नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या यशोगाथा, सक्सेस स्टोरीज किंवा जे काही शेतकरी लागवड करतात त्यांच्या काही घडावरच्या सक्सेस स्टोरी तुम्ही बघितल्या असतील. आजची ही जी बाग दिसते किंवा ही जी ही जी केळीचं झाड दिसते ते आहे फक्त पाच महिने सात दिवसांचं. आणि हे झाड आहे किंवा ही बाग जी आहे ती आहे ज्ञानोबा व्यंकोबा पवार, गाव हंगरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर इथले शेतकरी आहेत. आणि या पाच महिन्यामध्ये पाठीमागं काय प्रयत्न केलेत याची चर्चा आजची थोडीशी या व्हिडिओमध्ये करणार आहे. लातूरच्या जवळपास म्हणजे जवळजवळ आता औराद काय इथं निलंगा, परत अजून औराद, समजा किल्लारी साईड, असं काही जास्त लांब नाही.
निलंगा. हम्म.
तर या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर बघायचं असेल, भालकी आहे, या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर हा प्लॉट बघायचा असेल तर हा प्लॉट आहे निलंगा तालुक्यातल्या औ हंगरगा या गावातला.
हंगरगा.
आणि एकदम चांगल्या आदर्श स्थितीचा प्लॉट आज जर बघितला तर त्याची बुंद्याची वाढ, पानांची रुंदी, ह्या सगळ्या गोष्टी ते एकदम चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेल्या दिसतात. म्हणजे एक एक आयडियल सिच्युएशनची बाग पाच महिन्याची काय पाहिजे ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे पवार सरांची बाग. आणि तसं तर त्यांचे चिरंजीव आणि दोघं, या दोघांच्या प्लॅनिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
तर सर तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की ह्या बागेचा.
माझं पूर्ण नाव ज्ञानोबा व्यंकोबा पवार, राहणार हंगरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
हम्म. बर, सगळं क्षेत्र किती आहे आपल्याकडे एकूण?
पूर्ण क्षेत्र आठ एकर आहे.
बरं, त्यात कुठली कुठली पिकं घेता तुम्ही कायमस्वरूपी अशी?
कायमस्वरूपी सध्या म्हणजे ऊस बंद केलेला आहे दोन चार वर्षापासून.
हम्म.
सोयाबीन, तूर, हरभरा, कांदे ही पिकं घेतो.
हम्म. हम्म. हम्म.
गहू.
केळी लागवड करायचं असं काय डोक्यात आलं तुम्हाला विचार?
नवीन बाग आहेत दार म्हणून नवीन काही तर
म्हणजे
शाश्वत पीक आहे
शाश्वत.
काहीतरी हा म्हणजे आ- नगदी पीक आहे, पैसे मिळून जाणार, फिक्स पेमेंट, हो पैसे फिक्स मिळणारं पीक आहे म्हणून तुम्ही निवड केली.
हां, आणि शाश्वत शाश्वत पीक आहे. हां हां.
बरं, ही निवड करत असताना पूर्वी ह्या क्षेत्रात काय होत?
या क्षेत्रामध्ये अद्रक होतं, एक एक अर्धा एकर अद्रक होतं.
बर. हम्म.
त्याला भाव काही लागलेला नाही, कमी रेट लागले, त्याच्यामुळं पुन्हा ठरवलं की आता केळी करून बघू आपण.
बर. मग ते काढलं,
हां, मग अद्रक काढून खत वगैरे घातला, नांगरणी केली,
कसं कसं केलं? नाही, अद्रक काढल्यानंतर किती वेळा नांगरलं, रोटरलं, काय केलं?
एकदा नांगरली, दोन पाळ्या घातल्या, शेणखत घातलं पाच सात ट्रॅल्या, आणि नंतर पाळी घालून बेड करण्यापेक्षा आम्ही सरी सोडली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
सरी पद्धतीनं सहा सहा बाय पाच बाय सातवर लावण केली.
लागवड केली. हां. बर. आणि रोपांची संख्या किती बसवली आपण?
रोपांची संख्या एकरमध्ये साडेबाराशे बसवली.
साडेबाराशे. या साडेबाराशे रोपांमध्ये तुम्हाला खराब व्हायरसची अशी काय रोपं आढळली का?
खराब काही आढळलेले नाहीत, फक्त आमच्या लावण्याच्या चुकीमुळं म्हणजे पाणी जास्त झालं काही, म्हणजे खालच्या बाजूला उतार असल्यामुळे चिकट जमिनीचं प्रमाण, हां हां चिकट असल्यामुळे ती मुळाची वाढ झाली नाही.
हां, व्हायरस पण नाही. हां हां हां. हा, एकदम शेवटला, हा चिबडलं असेल जरा. म्हणजे रोपं मेली नाही, फक्त वाढ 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 झाली.
हां हा रोपाचा दोष नाही, काही वाढ झाली नाही. हां
ठीक आहे, ते आता प्रत्येक शेतकऱ्याला अनुभवच आहे. कड्या कोपऱ्याला जिथं पाणी साचतं किंवा जिथं पाणी पडत नाही तिथं थोडीशी रोपं लहान राहू शकतात, ते एक एक नॅचरल गोष्ट आहे.
हां हां
पण एकंदरीत बाग जर बघितलं तर टेबल प्लॉट ज्याला म्हणू आपण त्याला, एक समान हा प्लॉट आणि आणखीन भरपूर वेळ आहे यांच्याकडे, म्हणजे जवळजवळ एक दीड महिन्यापर्यंतचा वेळ आहे आणि आजच ह्या कंडिशनला बाग आहे. निश्चित अजून घड पडलेले नाहीत, पण ते काय म्हणतात, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात का मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसा प्रकार आहे आत्ता बागेचा.
हो हां
शंभर टक्के तीस पस्तीस किलोची राईस पडायला इथं काहीच अडचण येणार नाही, कारण आत्ता ह्याचा जो घेर आहे त्याच्यावरूनच ह्या गोष्टी समजतात. ह्याचं जी वाढ आहे किंवा आत्ता जो जो कॅनोपी दिसतोय, पानांची जी रुंदी दिसते तर जवळजवळ सात फूट सहा फुटाच्या पुढची पानं दिसतात आत्ताच. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं या बापलेकांनी इथलं व्यवस्थापन केलेलं आहे. मुळात म्हणजे नुसतीच आमची रोपं आहेत एकदम आमच्याच रोपामुळे भारी आलंय असं अजिबात नाही.
नाही.
प्रत्येक केळीच्या बागेचं एक चार पॉईंट आहेत. एक तर निसर्गाची साथ चांगली, जमिनीची ताकद, शेतकऱ्यांचे कष्ट आणि त्याच्यानंतर व्हरायटी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे एक गोष्टी जरी ह्यातली हुकली तरी तसं असं उत्पादन येऊ शकत नाही की बाबा निव्वळच काय सगळं क्रेडिट आमची रोपं दिली आहेत किंवा आमची रोपं भारी आहेत म्हणून नाही, पण मुळात त्यासोबतचं व्यवस्थापन पण तितकंच महत्वाचं असतं आणि ते व्यवस्थापन एकदम चांगल्या काटेकोर पद्धतीनं तिथं अवलंबलं गेलेलं दिसतंय. कारण इतकी खास आणि सुंदर बाग दिसते, एकदम नॅचरल लेवलला वाढ आणि एक आदर्श स्थितीत, आदर्श स्थिती ज्याला म्हणू आपण त्याला एक पाच महिने ती इथं दिसते.
हो
तर सर आता अं, ज्यावेळेस तुम्ही ह्यातलं अद्रक काढून क्षेत्र तयार केलं, रोपं लावली, शेणखताचा वापर आपण किती प्रमाणात केला ह्या बागेला किंवा या जमीन तेवढ्याच फक्त?
एवढ्या जमिनीत सहा ट्रायल्याच घातल्या, दुसरं काही नाही.
सहा ट्रायला का कुठल्या वेळेस घातलं का?
हे लावण करण्याच्या अगोदर म्हणजे मोकळ्या रानात मोकळ्या रानात सहा ट्रायल्या टाकून पाळी घातली.
बरं, म्हणजे मोकळ्या रानात आधी विस्कटलं का? हम्म, हम्म.
हम्म. पुन्हा डायरेक्ट बेड मारला सरी पद्धत.
आता ज्या त्या भागानुसार ज्या त्या प्रदेशानुसार वेगळी पद्धत असते, पण <clears throat> व्यक्तिगत मला शेतकऱ्यांना एक सांगायची गोष्ट आहे, काही ठराविक ठिकाणी सगळ्या क्षेत्रात विस्कटणं योग्य आहे, पण प्रॉपर जर नियोजन असेल तर दोन रोपांच्या मध्ये एक पाटी ही शेणखत घालणं गरजेचं आहे. कारण काय होतं, सगळीकडे रानात इसकडलं तर त्या एक तर शेणखतामध्ये बिया असतात तणाच्या, ती तण नको नाही, जी नको आहे ती पण तण आपण बाहेरनं कधी आणलेलं असतं, कधी घरचं असतं, आपल्याला माहित नसतं.
अच्छा. हो हो. हम्म.
नसणाऱ्या प्रजाती सुद्धा विना विनाकारण येतात. लव्हाळा, हराळी किंवा तुमचं घोळ, हे सगळ्या वेल, ह्या बऱ्याच गोष्टी उद्भवतात.
हम्म. हो.
त्यामुळं दोन रोपांच्या मध्ये जर प्रॉपर शेणखत घातलं आणि ती घालण्याची पिरियड जो आहे तो एक साधारणतः पंचेचाळीस दिवसाची बाग लागवडीपासून झाल्यानंतर दोन रोपांच्या मध्ये, आणि त्याला एक प्रॉपर तेवढं व्यवस्थापन मिळणं गरजेचं, कारण एवढा एवढ्या मोठ्या क्षेत्रात किती जरी टाकलं तरी कमीच पडणार शेणखत, पण प्रॉपर फक्त आपल्याला जिथं गरज आहे तिथं दिलं तर अजून चांगला प्र-, प्रभाव त्या खताचा हा दिसू शकतो.
अच्छा.
त्याच्यानंतर आतापर्यंत रासायनिक खताचे छोटे छोटे काय जे डोस केले तुम्ही ते किती केलेले आहेत?
चार डोस केलेले.
चार.
हम्म.
आणि ड्रीप मधून आपण किती वेळा सोडतो दादा आतापर्यंत?
चार वेळेस झाले.
एक चार पाच वेळा.
हम्म.
म्हणजे एक साधं सोपं व्यवस्थापन आहे. इतर पिकापेक्षा असं वाटलं तुम्हाला म्हणजे लय कष्ट आहे किंवा जास्त त्रास आहे?
नाही नाही, इतर इतर पिकापेक्षा कितीतरी कमी खर्च, खर्च पण कमी आणि मेहनत पण कमी आहे त्या वाहनानं.
कमी. हा हा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सावलीतलं काम आहे आणि दिसायला म्हणा किंवा सगळ्याच गोष्टीत एकतर शंभर का एकशे दहा टक्के सांगतो की रेकॉर्ड ब्रेक उत्पादन ह्या पिकाचे मिळणार.
हां, सावलीतले काम.
मी आजच सांगतो तुम्हाला, आजपर्यंत ह्या एकरामधून लास्ट तुम्ही काय जरी पिकं घेतली असली त्याचे जेवढे पैसे झाले नसतील तेवढे ह्याचे होणार हे मी अजून काय घड पडले नाही तरी पण सांगू शकतो, कारण इथं गॅरंटीच आहे.
हम्म.
इथली सरासरीची ता रास जी आहे ती तीस न जरी पकडली, वरचे दोनशे रुपये सोडून दिले तरी पण तीस टन जरी माल इथं निघाला, आज पंधराने म्हणलं तरी साडेचार लाख रुपयेपर्यंत उत्पन्न हे निश्चित व्हायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या नियोजनात सर काय लॅटरल खतं, काय फवारण्या, औषधं, कुठं काय लेबर किंवा काय ट्रॅक्टरचं मजूर ही लावला असेल तर एक सगळा खर्च हे एकराभराला किती आला
हम्म. हां. आता एकरमध्ये आता जर रोपं जर सोडले आपले, रोपं सोडून एक चाळीस, नाही नाही, ते जुनेच आहेत लॅटर.
अंदाज सांगा आपल्या, नाही धरून सांगा ना. रोप लॅटरल नवीन आहे का सगळं? हा, दोन्ही जुळून लॅटरल फक्त मायनस करून सांगा मला.
हां, एक वीस चाळीस हजार रुपये खर्च आहे.
चाळीस चाळीस हजार रुपये खर्च आहे, म्हणजे ज्या त्या भागाच्या ह्याच्यानुसार आहे.
हं.
म्हणजे आत्ता तर तसं परिस्थिती बरोबरच आहे, कारण पाच महिने झालेले आहेत, आणखीन चार महिने पाच महिन्याचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे आणि येणाऱ्या पुढच्या एक चार पाच महिन्यापर्यंत एक तीस हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपये झाले तर एक ऐंशी हजार रुपयापर्यंतचा खर्च त्यामधून जरी समजा आपण मिनिमम मी जसं सांगितलं तीस टन हा हंड्रेड अँड टेन पर्सेंट माल इथला निघायलाच पाहिजे, अशी परिस्थिती बागेची आहे, प्रत्यक्ष दिसते आत्ता. आणि त्याच हिशोबाप्रमाणे जरी तुमचा एक लाखभर रुपये म्हणतो खर्च वजा केला तरी पण एक अकरा महिन्यामध्ये साडेतीन चार लाख रुपये कमीच रेटनं पकडलं तरी. आता रेट जर तुम्हाला जास्त मिळाला तर अजून चांगलं भरभराट होऊ शकते त्यात, पण एक मिनिमम जरी आपण काय म्हणू कट ऑफ किंवा एक लास्टला जरी कमीत कमी म्हणतो मिनिमम जरी धरलं आपण तरी पण चांगल्या पद्धतीची बाग ही आर्थिक नफा देऊन जाणारी.
हम्म. कमीत कमी.
आणि मला वाटतं तुम्ही प्रायोगिक तत्वावरच केलेली आहे,
हो,
बरोबर ना?
ट्रायल.
तर आणि ह्यानंतर म्हणजे कसं असतंय माझ्या मते इथं आसपास तर बागा नाहीत तुमच्याकडे कुठंच.
नाहीत नाहीत नाहीत. इथं हलगराला एक आहे दोन एकरची.
हां, म्हणजे एक नवीनच पीक आहे, तुम्हाला काही माहिती नाही काय नाही किंवा ह्या प हे पण विषय नाही.
हां, इथं नाहीच. हां. हम्म.
तर सांगण्या सांगण्याबद्दलचं ही जी गोष्टी मी सांगतोय शेतकऱ्यांना काय आहे, आधी प्रत्यक्षात तुम्ही असे जे काही शेतकरी असतील पवारांसारखे, त्यांनी त्यांनी काय केलेलं आहे, कशी बाग आलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जाऊन प्रत्यक्ष बघा, नसेल तर माहिती घ्या ऑनलाईन, तुम्हाला ती यूट्यूबवर मिळेल किंवा प्रत्येक सुद्धा अजून चार पाच महिन्यापर्यंत ही बाग आहे इथे येऊन बघू सुद्धा बघू सुद्धा शकता. अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि भविष्यात ज्या पण शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर केळी रोपांची लागवड करायची त्याची माहिती जर नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या असंख्य सक्सेस स्टोरी यूट्यूबवर आहेत, त्या तुम्ही बघू शकता आणि तिथून सगळी माहिती घेऊ शकता. सर, तुमचा व्यक्तिगत काय अनुभव आला ह्या केळीतला तर थोडासा शेतकऱ्यांना सांगा.
वैयक्तिक आहे. आता तसा खर्च जर मानला म्हणजे हरभरा, तूर किंवा सोयाबीन घेण्यापेक्षा तर हा शाश्वत बाग आहे.
हम्म. हम्म.
भाव जरी रेट कमी लागला तर एक एकरमध्ये हमखासपणे इतर पिकापेक्षा चांगला फायदा मिळू शकतो, एवढी खात्री आहे.
हम्म. हम्म. नाही, रेट कमी असण्याचा प्रश्नच नाही, कारण तुमच्याकडं क्षेत्रच कमी आहे, त्यामुळे ही पीक भरमसाठ यायचं आणि जास्त मिळायचं इथं दुर्मिळच आहे ना थोडक्यात.
हम्म. हां. शेत. हां.
लागवडच दुर्मिळ आहे तर तिचं उत्पादन बी इथं दुर्मिळ असणार, त्यामुळे तुम्हाला रेट कमी मिळण्याचं कारणच नाही.
हां.
कमीत कमी जरी लोकल मार्केटला इथं तुम्ही द्यायचं म्हणलं तरी पण तुम्हाला पंधरा वीस रुपयाचा रेट हा हमखास मिळणार आहे. आणि माझ्या मते अकरा बारा महिन्यात हातात पैसे येणार आणि शाश्वत आहेत ते, फक्त म्हणजे फिक्स आहे.
हम्म. शाश्वत.
ह्यामध्ये काय असं लय मोठा हे होणार नाही, जसं नाही का टोमॅटो लावला पाक रुपयावर आला असं होत होत नाही, टाकून दे, कांदा केला परत रुपयावर आला असं होत नाही, ह्याच्यामध्ये तर होत नाही.
हम्म. नाही नाही. हां.
म्हणजे भुईसपाट किंवा एकदम जी अं, एकदम इमारत आणि त्याच्यानंतर खाली एकदम जमीन सपाट असे रेटचं जी फ्लेक्झिबिलिटी आहे ती अजिबात केळीमध्ये होत नाही. तर मिनिमम दहा रुपयाने जरी इथला रेट पकडला तरी पण तीन लाख रुपये, लाख रुपये गेले तरी दोन लाख रुपये अकरा महिने कोण देणार किंवा कुठलं पीक देत.
हां, परवडतं ते. हम्म.
आणि दुसरी गोष्ट शाश्वत आहे, एकदम डोकं शांत ठेवून काम आहे, म्हणजे काय होईल कसं होईल.
कोणते देत नाही. हां. हां, हां.
आणि फक्त एक आहे, अं, जर जर तुमचा जो भाग आहे तो माडाणाचा असेल तर थोडंसं त्याला वाऱ्या वादळाचं तेवढं संरक्षण जर दिलं, आणि ती काय मोठी गोष्ट नाही, म्हणजे तुम्ही कधी जरी लागवड केली तरी वारं वादळ एकदा का होणे येऊ येऊ येणार, दरवर्षी जसं वारं येतं तसं येणारच.
हम्म. हो, येणार येणारच.
त्यामुळं फक्त ज्या बागेचं संरक्षण हत्तीघास असेल, शिवरी किंवा जे काही प्रोटेक्शन करता येतं ते तेवढं तेवढं त्यांनी ज्या प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं. तर ही बाग होती ज्ञानोबा व्यंकोबा पवार, गाव हंगरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आणि साधारणपणे माझ्या मते एक आणखीन साडेचार ते पाच महिन्याची नंतर ज्यावेळेस ही पूर्ण हार्वेस्टिंगला येईल त्यावेळेसची पण एक सक्सेस स्टोरी तुम्हाला मी हमखास दाखवेल. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे आणि नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या मनापासून धन्यवाद.
नमस्कार.